मला ठाऊक आहे शत्रू तुला हानी पोचवण्याचा प्रयत्न करतोय, पण मी त्याचं रूपांतर तुझ्या भल्यासाठी करतोय. चिंता सोड आणि आता शांतपणे ऐक. मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. नियतीनुसार इथे हिसकावून खाणारा कधीच सुखी होत नाही आणि वाटून खाणारा हा कधीच दुःखी होत नाही. म्हणून वर्तमानात तू निस्वार्थ कर्माचे रोप लाव. कोणाच्या आशेवर अथवा मदतीला अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिकार हा फक्त आणि फक्त तुझाच असेल. कर्म शुद्ध ठेव आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी, तुझ्या पाठीशी.